Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नांदुरी जिल्हा परिषद केंद्र शाळेत पंचवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन मतदान प्रक्रियेचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी करण्यात आले होते. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य किरण अहिरे, बी एल व्ही ओ गंगाधर साबळे, शाळेचे मुख्याध्यापक धनराज भोये, सुभाष बर्डे, राकेश सिन्हा, विलास राऊत आणि रवींद्र राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या मार्गदर्शनानं विद्यार्थ्यांना मतदानाचे महत्त्व आणि प्रजासत्ताक प्रक्रियेमध्ये त्यांच्या सहभागाचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मतदान दिनासाठी खास प्रार्थना घेतली. प्रार्थनेच्या माध्यमातून मतदानाची नैतिक जबाबदारी आणि लोकशाही प्रक्रियेतील प्रत्येक नागरिकांच्या भूमिकेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य आणि इतर मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मतदानाचं महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी मतदान हा केवळ हक्क नसून एक जबाबदारी असल्याचं सांगितले. देशाच्या विकासामध्ये आणि सुशासनाच्या स्थापनेत प्रत्येक मताचे महत्त्व असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थी आणि उपस्थितांनी मतदान प्रक्रियेबद्दल उत्सुकता दर्शवली. लवकरच मतदान होणाऱ्या विद्यार्थ्यांनी मतदानाचा उपयोग योग्य प्रकारे करण्याची ग्वाही दिली. लोकशाहीसाठी सुशिक्षित आणि जागरूक नागरिकांची आवश्यकता असल्यानं अशा कार्यक्रमाचं आयोजन महत्त्वाचे असल्याचं मुख्याध्यापक धनराज भोये यांनी सांगितलं. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त झालेल्या या कार्यक्रमामुळे विद्यार्थी आणि उपस्थितांमध्ये मतदानाबाबत जागरूकता निर्माण झाली. उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल कौतुक केले आणि अशा कार्यक्रमाची नियमितता आवश्यक असल्याचं मत व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.